एक मांजरीचं पिल्लू पाण्यात बुडत असताना श्वान स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या मांजरीला वाचवण्यासाठी पुढे सरकतो. पुढे असं काय थरकाप उडवणार घडतं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता जगातील सर्वाधिक प्रामाणिक प्राण्याची करामत, जो स्वतःच्या जीवाची बाजी लावून एका मांजराला वाचवण्यासाठी पुढे सरकलाय. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते, एक मांजरीचं पिल्लू पाण्यात बुडत असून एक श्वान स्वतःचा जीव धोक्यात घालून मांजरीच्या पिल्लाला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारताना दिसतोय. श्वान खूप प्रामाणिक प्राणी असल्यामुळे त्यावर सर्वांचाच विश्वास असतो. सोशल मीडियावरती श्वानांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात, ज्यात कधी ते आपल्या घरातील मालकाबरोबर मजामस्ती करताना दिसतात, तर कधी एखाद्या प्राण्याबरोबर खेळताना किंवा भांडण करताना आपण पाहिलं असेल. दरम्यान आता viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही एक श्वान असं काहीतरी करून जातोय, जे पाहून नेटकरी त्याचं कौतुक करताना आपल्याला पाहायला मिळते. हल्ली माणुसकी माणसापेक्षा जास्त प्राण्यामध्ये पाहायला मिळत आहे. अनेकदा ते माणसांची व इतर प्राण्यांची मदत करताना आपल्याला पाहायला मिळत असतात. दरम्यान अनेकदा तुम्ही पाहिलं असेल, श्वान आणि मांजर समोरासमोर आल्यावर एकमेकांच्या अंगावर धावून जात असतात, भांडण करत असतात. पण आता viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये श्वान मांजरीच्या पिल्लाबरोबर असं काहीतरी करताना दिसतोय, जे पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल आणि त्याचं कौतुक देखील कराल. तर झालं असं की एक मांजरीचं पिल्लू पाण्यात बुडत असून एक श्वान स्वतःचा जीव धोक्यात घालून मांजरीच्या पिल्लाला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारतो आणि त्याला आपल्या तोंडात पकडून काठावर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. पण यावेळी श्वानाचा प्रयत्न अयशस्वी होतो आणि मांजरीचं पिल्लू पुन्हा पाण्यात पडतं. त्यानंतर श्वान पुन्हा पाण्यात उडी मारतो आणि मांजरीच्या पिल्लाला वाचवतो. श्वानाची ही मदत पाहून नेटकरी देखील त्याचं कौतुक करताना पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये अनेक नेटकरी कमेंट्स देखील करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे देवाची कृपा, तर एका युजर्सनं म्हटलं आहे ज्याने कोणी हा व्हिडिओ शूट केला आहे त्यानं त्या मांजराला नक्की वाचवलं असतं. तर एका युजर्सनं म्हटलं आहे श्वान हा नेहमीच खूप चांगले काम करत असतो. मित्रांनो, तुम्हाला या श्वानाबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.